नमस्कार, मी किरण पाटील. आज आपल्या सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी ओनर मीट आणि शतकवीर सन्मान यासाठी पुण्याहून खास आले आहेत पूजा सलगर मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
विशेष म्हणजे पूजा सलगर मॅडम शतकवीर सन्मान आता दुसऱ्यांदा मॅडमनी सलग हा शतकवीर सन्मान पटकावला आहे. तर मॅडम, तुम्हाला कसं वाटत आहे?
अ, सर, अ, मला सांगायला खूप आनंद होतोय की मी सक्सेस अबॅकसची अ, भागीदार आहे आणि मी पुण्याहून या कार्यक्रमासाठी आलेली आहे. ज्यावेळेस मी फर्स्ट ज्यावेळेस फ्रँचायझी घेतली तर मी फ्रँचायझी लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये घेतली आणि मी फर्स्ट बॅच जी केली तर त्यावेळेसच माझे ट्वेंटी सेवन ॲडमिशन झालेले होते फर्स्ट बॅचलाच. त्याच्यानंतर जो कॉन्फिडन्स हळूहळू मला माझ्यामध्ये जो बिल्ड झाला आहे आणि सरांचा सपोर्ट प्लस सक्सेस अबॅकसच्या टीमचा सपोर्ट हा खूप मला छान मिळाला. त्याच्यामुळे मी मागच्या वर्षी पण अ, शंभर ॲडमिशन्स केले, शतकवीर झाले आणि त्याच वेळेस ठरवलं होतं की पुढच्या वेळेस पण मी शतकवीर होणार आहे. सो त्याच ट्रेनिंग जे ठेवलं होतं सरांनी, तर त्या ट्रेनिंगमधून ती एनर्जी मला मिळालेली होती आणि या वर्षी पण मी शतकवीर सन्मान जो आहे तो पटकवलेला आहे आणि सलग अ, दोन वर्ष म्हणजे शतकवीर सन्मान जो आहे तो पटकवलेला आहे. आणि माझे टोटल ॲडमिशन सांगायचे म्हणले तर माझे दोनशे ऐंशी ॲडमिशन्स टोटल ऑनलाईन माध्यमातून झालेले आहेत. ऑनलाईन आहे, अ, म्हणजे सुरुवातीला मलाही खूप दडपण होतं की ऑनलाईन आहे, कसं होणार, की जमेल की नाही. पण अ, सरांचा सपोर्ट आणि माझे जे फ्रेंड्स येत आहेत फ्रँचायसी, त्यांचा सपोर्टने मी खूप छान म्हणजे प्रोग्रेस केलेला आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे ऑनलाईनमधून पॉसिबल होतात आणि ते एक सॅटिस्फिकेशन खूप आहे की मी ऑनलाईन घरी बसून अ, म्हणजे खूप अ, मुलांना जे आहे म्हणजे घरी बसून मी ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या मुलांना, सगळ्यांना मी तो अबॅकस हा जो कन्सेप्ट आहे तो मी घ म्हणजे सगळ्या मुलांना क्लिअर केलेला आहे आणि सक्सेसफुली सगळ्या मुलांनी कोर्स जो आहे तो कंप्लीट केलेला आहे.
बघा, आतापर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून मॅडम दोनशे ऐंशी ऍडमिशन्स मॅडमनी केलेले आहेत.
येस.
तर याच्या आधी तुमचं काही एज्युकेशन सेक्टरमधील बॅकग्राऊंड होतं का?
अ, नाही सर, एज्युकेशन रिलेटेड म्हणलं तर अ, कोणतंही बॅकग्राऊंड नव्हतं. मी ज्यावेळेस अ, माझं एज्युकेशन झाल्यानंतर मी एक कंपनीमध्ये I T engineer म्हणून जॉब केलेला आहे. त्याच्यानंतर मग लॉकडाऊन जे पडलं आणि नंतर फॅमिलीच्या जबाबदारीमुळे मला बाहेर पडता नाही आलं. त्यावेळेसच मी सक्सेस अबॅकसचा सेमिनार अटेंड केला आणि त्यानंतर मी फ्रँचायझी जी आहे ती घेतली. म्हणजे एज्युकेशन रिलेटेड कोणताही बॅकग्राऊंड नव्हता.
आज सक्सेस ॲबॅकस माध्यमातून एक पूजा सलगर एक नाव झालेलं आहे किंवा तुमची एक चांगली ओळख निर्माण झालेली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
अ, खूप छान वाटतंय, कारण अ, पूजा सलगर या नावाला म्हणजे असं जास्त कोणी ओळखत नव्हतं, पण इथं सक्सेस अबॅकसला आल्यावर पूजा सलगर हे नाव ऐकलं की सगळ्यांच्या तोंडातून मी खूप काही गोष्टी ऐकायला मला मिळतात की ज्यांना मी बघितलेलं नाही ते सुद्धा मला ओळखतात. ते ह्या गोष्टी म्हणजे मला म्हणजे खूपच त्याचं एक्साइटमेंट पण राहते त्यासाठी.
की अ, जे नवीन फ्रेंड्स आहेत ते पण इथं भेटतात येऊन आणि सपोर्टिव्ह आहेत सगळे फ्रेंड्स जे आहेत ते.
येस. तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं आणि घरच्या जबाबदाऱ्या सांभाळत तुम्ही कसं हे वर्क आणि क्लास बॅलन्स करता?
अ, मला एक मुलगा आहे, तो आता सहा वर्षाचा झालेला आहे. तर मी त्याला बघत अ, ही फ्रँचायझी घेतलेली आहे. ज्यावेळेस मी फ्रँचायझी घेतली तर त्यावेळेस तीन वर्षाचा होता.
अरे.
अ, तर मी त्याला बघत म्हणजे सगळ्या गोष्टी पॉसिबल झाल्या. म्हणजे मला सुरुवातीला वाटत होतं की मी त्याला बघत करू शकेल की नाही, पण पॉसिबल झालं मला आणि मी hundred plus admission per year करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते सक्सेस होत आहे. गेले दोन वर्ष तर झालं सक्सेसफुल झालेलं आहे ते.
येस, प्रत्येक वर्षी शंभर ऍडमिशन करण्याचा मानस ठेवून मॅडम आपल्यासोबत काम करत आहेत. तर जे नवीन फ्रँचायझी घेऊ इच्छितात अशा पदवीधर महिलांना तुम्ही काय सल्ला ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून द्याल?
अ, मी सगळ्याच महिलांना तसं सांगेन की तुम्ही जर एज्युकेटेड आहात तर तुम्ही तुमचं शिक्षण जे आहे ते म्हणजे काही न करता तसंच वेळ घालवू नका, की त्या वेळेचा फायदा करून घ्या आणि सक्सेस अबॅकस थ्रू तुम्ही त्या गोष्टी खूप अ, म्हणजे छानरित्या पॉसिबल करू शकता, म्हणजे सक्सेस मिळवू शकता तुम्ही.
वाया घालवू नका.
जे तुमचं नाव आहे, सिम्पल नाव असतं असतं आपलं, पण अ, ज्यावेळेस इथं आलो तर त्या नावाची खूप काही वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे.
आम्हालाही खूप छान वाटलं की तुमच्या नावाला आणि तुमच्यासारख्या बऱ्याचशा महिलांच्या नावाला एक आम्ही वेगळी ओळख सक्सेस अबॅकसच्या माध्यमातून निर्माण करून देत आहे. हे ऐकून आम्हाला पण अ, खूप छान वाटलं. तुम्ही मॅडम ह्या इंटरव्ह्यूसाठी वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you sir.